नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण लातूर बाजार समितीमधील सर्व पिकांचे बाजारभाव पाहणार आहोत. तर संपूर्ण बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आपल्याला लातूर बाजार समितीमधील सर्व पिकांचे बाजारभाव सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 15 फेब्रुवारीचे आहेत. तर शेतमाल आहे उडीद, आवक आलेले 134 क्विंटलची, किमान दर आहे 5500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये. यानंतर पुढील शेतमाल आहे हरभरा, आवक आलेले 177 क्विंटलची, किमान दर आहे 5610 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 6551 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 5950 रुपये. यानंतर पुढील शेतमाल आहे सोयाबीन, आवक आलेले आहे 10,441 क्विंटलची, किमान दर आहे 3825 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4311 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4130 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.